नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड, जिजाऊ कॉलनी, दत्तनगरीला लागून असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. तसेच एम आय टी कॉलेजपासून पण ही प्रॉपर्टी जवळ आहे मित्रांनो. फक्त सातशे मीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण हे आजूबाजूचा परिसर पाहत आहोत मित्रांनो. राहण्यायोग्य तसेच गुंतवणुकीसाठी बेस्ट ऑप्शन असलेलं भव्य दिव्य असा प्रकल्प आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे मित्रांनो. टोटल पंधरा एकरमध्ये असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीकडे जाण्यासाठी तुम्हाला जिजाऊ कॉलनीमधूनही रोड आहे आणि या अगत्य हॉटेलच्या साईडनं पण रोड आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण हे मेन हायवे आपण पाहू शकता. या हायवे लगतच हे आपलं अगत्य हॉटेल आहे. या साईडने आपल्या प्रॉपर्टीकडे जाण्यासाठी टोटल डांबरी रोड तयार केलेला आहे मित्रांनो. तीस फुटी रुंदीचा रोड या प्रॉपर्टीकडे आपल्याला दिलेला आहे. हे आजूबाजूचा प- परिसर तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आपल्याला दोन्ही साईडने या प्रॉपर्टीकडे जाता येते मित्रांनो. इथून मोजक्याच अंतरावरती ही प्रॉपर्टी आपली दिलेली आहे. मेन हायवे पासून जवळ असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. अथर्व रेसिडेन्सीमध्ये ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. टोटल पंधरा एकरमध्ये हा भव्य दिव्य प्रकल्प उभारलेला आहे. याचे आपण आता खास वैशिष्ट्य पाहूयात मित्रांनो. हे अंतर्गत रोड तीस ते चाळीस फुटी रुंदीचे रोड दिले आहेत. हॉट मिक्सिंगचे तसेच डांबरी रोड या ठिकाणी तयार झालेले आहेत मित्रांनो. या प्रॉपर्टीचे वैशिष्ट्य म्हणजे तीस वर्षाचा सर्च रिपोर्ट काढलेला आहे. या ठिकाणी फायनल डिमार्केशन झालेलं आहे आणि स्ट्रीट लाईटचे पण काम या ठिकाणी झालेले आहे मित्रांनो. नाल्याचे पण बांधकाम परिपूर्ण झालेले आहेत. वेगवेगळ्या साईजचे ओपन स्पेस या ठिकाणी त्यांनी सोडलेले आहेत. मुलांसाठी खेळण्यासाठी त्यांनी प्लेग्राऊंड दिलेला आहे. तसेच ओपन स्पेसमध्ये भव्य दिव्य असं त्यांनी या ठिकाणी मंदिर पण दिलेलं आहे मित्रांनो. हे आपण आजूबाजूचा परिसर पाहत आहोत. या ठिकाणी ट्री प्लांटेशन पण या ठिकाणी झालेलं आहे. छान असं लोकेशन आहे. गुंतवणुकीसाठी तसेच राहण्यायोग्य असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. ही झाली आपली सात एकरची प्रॉपर्टी आणि दुसऱ्या साईडला एक आठ एकरची प्रॉपर्टी, असे टोटल पंधरा एकरची प्रॉपर्टी त्यांनी या ठिकाणी आपल्याला साठी विक्रीसाठी आणलेली आहे मित्रांनो. छान पाहू शकता या आजूबाजूचा परिसर, ओपन स्पेस दिलेला आहे. वृद्धांसाठी या ठिकाणी फिरण्यासाठी ट्रॅक पण त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. ओपन स्पेसमध्ये मोठी जागा प्लेग्राऊंडसाठी मुलांसाठी खेळण्यासाठी सोडलेली आहे मित्रांनो. छान लोकेशन आहे, एकदा नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीमध्ये वेगवेगळ्या साईजचे तसेच वेगवेगळ्या दिशेचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी तुम्ही कमीत कमी एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट तसेच बाराशे आणि सोळाशे स्क्वेअर फीटचा प्लॉट या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. ताबडतोब या प्लॉटिंगची रजिस्ट्री पण तुम्हाला करून देण्यात येईल मित्रांनो. हा आता आपण थ्री डी व्ह्यू पाहत आहोत. छान असं लोकेशन दिसत आहे. भव्य दिव्य असा प्रकल्प आहे. विशेषतः म्हणजे निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे, राहण्यायोग्य आहे आणि या प्लॉटिंगमध्ये उर्वरित सात एकरमध्ये रोहाऊसचे बांधकाम पण चालू आहे मित्रांनो. आता आपण त्याबद्दल पण माहिती घेणार आहोत. पाहू शकता या ठिकाणी भव्य दिव्य असा हा प्रकल्प आहे आणि या प्रॉपर्टी येण्यासाठी तुम्हाला गुगल लोकेशन पण दिलेलं आहे. प्रत्यक्षात या प्लॉटिंगबद्दल तुम्ही ओनरशी संपर्क साधून या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती पण घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता चारी बाजूनी या प्लॉटिंगला त्यांनी कंपाऊंडिंग पण केलेलं आहे. हा आता आपण या थ्री डी व्ह्यू थ्रू आपण या प्रॉपर्टीचा आजूबाजूचा परिसर पण आपण या ठिकाणी पाहत आहोत मित्रांनो. जिजाऊ कॉलनीला लगतच दत्तनगरी आहे, त्या दत्तनगरीला लगतच असलेली ही प्लॉटिंग आहे मित्रांनो. भविष्यासाठी गुंतवणुकीसाठी बेस्ट ऑप्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. विशेषतः म्हणजे सातपाणी इन लेआउट सँक्शन झालेला आहे. या प्रॉपर्टीची किंमत ही अठराशे ते पंचवीसशे स्क्वेअर फीट प्रमाणे आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करून प्रत्यक्षात ही प्रॉपर्टी तुम्ही पाहू शकता, त्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता मित्रांनो. भव्य दिव्य असा हा प्रकल्प आहे. या ठिकाणी आपला हा रो हाऊसचा प्रोजेक्ट होत आहे मित्रांनो. या ठिकाणी जाण्यासाठी हा पन्नास फुटी रुंदीचा रोड दिलेला आहे, जो की आपला नांदगावमध्ये शिवरस्त्याला पण टच होतो मित्रांनो. हे पाहू शकता, छान असं लोकेशन आहे. या ठिकाणी रो हाऊसचे बांधकाम पण प्रगतीपथावर आहेत मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी पण काही लोकांनी गुंतवणूक पण केलेली आहे, पोझिशन पण घेतलेलं आहे मित्रांनो. तुम्ही प्रत्यक्षात विजिट करून तुम्ही या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. खास दसरा आणि दिवाळीच्या ऑफरमध्ये तुम्हाला या ठिकाणी ऑफर पण देण्यात येणार आहे मित्रांनो. या प्रोजेक्टला एकदा अवश्य भेट द्या. या प्रोजेक्टच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत, तसेच गुगल लोकेशन पण दिलेले आहे मित्रांनो. आणि विशेषतः म्हणजे ओनरचे नंबर पण या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता मित्रांनो. प्रॉपर्टी संदर्भातील सर्वच कामे आमच्या टीममार्फत केली जातात मित्रांनो. अवश्य भेट द्या आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.